श्री swamisamrth मित्रांनो, माणूस नेमका त्याच ठिकाणी कसा पोहोचतो ज्या ठिकाणावर त्याचा मृत्यू होणार असतो? आत्म्याला त्या जागेकडे का ओढलं जातं? माणूस जिथे मरणार आहे तिथे तो का का पोहोचतो? एक गूढ शक्ती खेचून नेते का? कधी विचार केलाय का, आपण जिथे जातो तिथेच मृत्यू कसा होतो? का एखादी वेळ एखादी जागा अचानक आपल्या आयुष्यात शिरते आणि तीच आपला शेवट ठरवते? ही केवळ योगायोगांची साखळी आहे की प्रारब्धाचं सूक्ष्म जाळं? माणसाला वाटतं की तो त्याच्या निर्णयांचा राजा आहे, पण मृत्यू हा निर्णय त्याच्या हातात नसतो. किती लोक अचानक प्रवासाला निघाले आणि परतच आले नाहीत. किती लोक ज्यांच्या शेवटच्या वेळची कल्पनाही नव्हती ते मृत्यूच्या ठिकाणी अचानक पोहोचले. का घडतं असं? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल या व्हिडिओमध्ये, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवट शेवटी एक गोष्ट तुमचं संपूर्ण विचारविश्व बदलून टाकेल. प्रारब्ध म्हणजे काय असतं? मृत्यू ठरलेला असतो का? प्रारब प्रारब्ध म्हणजे मागच्या जन्माच्या कर्मांचा हिशोब. ज्या क्षणापासून जीव जन्म घेतो तेव्हापासून त्याच्या जीवनाचा एक मार्ग ठरलेला असतो. या मार्गामध्येच कुठेतरी त्याच्या मृत्यूचं ठिकाण, वेळ, कारण हे लिहिलेलं असतं. गरुड पुराणात लिहिलं आहे, या य कालस निश्चित देव मृत्युरोगाय वै. मृत्यू कोणत्या वेळी येणार आहे हे देवांनी पूर्वीच निश्चित केलेलं असतं. कोणासमोर मृत्यू येईल, कोणत्या दिवशी येईल, कोणी शेवटच्या क्षणी त्याच्याजवळ असेल, हे सर्व त्या व्यक्तीच्या प्रारब्धात आधीच कोरलेलं असतं. माणूस जिथे मरणार आहे तिथे तो का पोहोचतो? एक गूढ शक्ती त्याला खेचून नेते का? अनेकदा आपण पाहतो, एखादी व्यक्ती अचानक गावी जाते आणि तिथेच मृत्यू होतो. कुणी प्रवासासाठी बाहेर पडतो आणि परतच येत नाही. काही जण अचानक अशा ठिकाणी जातात जिथे त्यांना जायचंच नव्हतं, पण तिथेच त्यांचा अंत होतो. हे सगळं योगायोग वाटतो, पण खरं आहे का? नाही. हे प्रारब्धाचं चुंबक आहे. जिथे मृत्यू ठरलेला आहे तिथे एक अदृश्य शक्ती त्या व्यक्तीला ओढून नेते. महाभारतात भीष्म पितामहांनी स्वतःच्या इच्छेने आपला मृत्यू कुरुक्षेत्रावर घेतला का? कारण तेच ठिकाण त्यांच्या प्रारब्धात ठरलेलं होतं. मृत्यूपूर्वी मिळणारे संकेत शरीर आणि मन आधीच सांगतं. मृत्यू अगदी अचानक येणार नाही. त्याआधी निसर्ग, शरीर आणि मन काही गुप्त संकेत देतात. काही लोक शेवटच्या काही दिवसात खूप शांत होतात. काहींना त्यांच्या प्रिय व्यक्तींचं स्वप्न येतं. अनेकदा झाडं कोसळतात, दिवे विझतात, कुंत कुत्रे भुंकतात. वयोवृद्ध लोक म्हणतात, माझं आता काही उरलेलं नाही, मी जाणारच. आणि काही दिवसातच खरोखरच ते जातात.
गरुड पुराणात म्हटले आहे, मरणासन्न व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज असतं. आत्मा मुक्त होण्याच्या तयारीत असतो. स्वप्नांमध्ये मृत्यूची जागा आणि क्षण दिसतो का? हो. काही लोकांना मृत्यूच्या काही दिवस आधी स्वप्न येतात, जिथे ते एखादं अपरिचित ठिकाण, अंधार, पूल, नदी, स्मशान किंवा जुनं घर पाहतात. काही वेळा एखादी व्यक्ती वारंवार एकाच जागेचं स्वप्न पाहते. त्या जागी ते जातात आणि तिथेच अपघात होतो. स्वप्नशास्त्रानुसार मृत्यूच्या ठिकाणी आत्मा आधी जाऊन येतो, म्हणून ती जागा स्वप्नात दिसते. मृत्यूच्या जागेवर आत्मा आधी जातो का? हो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून मृत्यू ज्या ठिकाणावर होणार आहे तिथे आत्मा आधीच फिरकतो, म्हणून ती जागा स्वप्नात येते. त्या ठिकाणाबद्दल मनात अनामिक ओढ निर्माण होते. काही वेळा व्यक्ती तिथे का गेला तेही सांगू शकत नाही. गरुड पुराणात म्हटलंय, मृत्युनियता भूमो गत्वा आत्मा सूचित करतो मार्गम. मृत्यूच्या जागेवर आत्मा आधीच जाऊन येतो, तो मार्ग ठरवतो. आत्म्याला त्या जागेकडे का ओढलं जातं? त्या जागेवर त्याचं कर्म उरलेलं असतं. काही वेळा ती जागा त्याच्या पूर्वजन्माशी संबंधित असते, तर कधी ती जागा कोणाच्या शापामुळे, प्रारब्धामुळे आखलेली असते. जिथे मृत्यू घडतो तिथे आत्म्याचं एक अदृश्य कर्म उरलेलं असतं. त्याने तिथे कधी अपराध केला असेल, कर्ज असेल किंवा कोणाशी अंतिम संबंध तुटलेला असेल किंवा मग त्या जागेवरून त्याच्या मुक्तीचा मार्ग निश्चित झालेला असेल, म्हणूनच माणूस त्या दिशेने खेचला जातो. मरणाऱ्याच्या मनात काही दिवस आधी काय विचार चालू असतात? माणसाचं मन मृत्यूपूर्वी खूप विचित्र होतं. अचानक आयुष्याचा कंटाळा येतो, मन अस्वस्थ राहू लागतं, आठवणींचा भार जास्त वाटू लागतो. खूप लोकांना वाटतं काहीतरी विचित्र होणार आहे. काही व्यक्ती शेवटच्या क्षणात आता मी जातो हे स्पष्टपणे बोलतात. अनेक आत्मज्ञान प्राप्त संतांनी सांगितले आहे, मृत्यू येण्याच्या काही काळ आधी मन अतिसूक्ष्म पातळीवर मृत्यूशी जुळायला लागतं. अपघात होण्याआधीची आतली धडधड का होते? मृत्यू होणार असेल तर त्याच्या काही वेळ आधी हृदय धडधडू लागतं, अस्वस्थता वाटते, हात थरथरतात, मन अकारण शांत होतं. काही वेळा व्यक्ती जातानाच बोलते, आज वाटतंय काहीतरी विचित्र घडेल. गाडी चालवताना भीती वाटते, अचानक प्रवास रद्द करावासा वाटतो, पण ऐकत नाही आणि मृत्यू ओढवतो. हे इंटेन्शन नसून आत्म्याचा चेतावणी देणारा नाद असतो. हे सर्व जाणून घ्या. श्री swamisamrth. जय जय swamisamrth. धन्यवाद.